नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. बहिणीला पळवून नेल्याच्या रागातून संदीपनं जावेदला संपवले, पोलिसात गुन्हा दाखल. प्रेमसंबंधातून गावावरून आपल्या प्रेयसीला पळवून पुण्यात आणल्याच्या रागातून तरुणीच्या भावानं पुण्यात येऊन मित्राच्या मदतीनं जावेदवर धारदार हत्यारानं हल्ला करत त्याचा निर्घृण खून केल्याची घटना आंबेगाव परिसरात उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जावेद खाजा मिया पठाण, वयवर्ष 34, राहणार मुदखेड रोड, खाजानगर, भोकर, जिल्हा नांदेड असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना 22 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:45च्या सुमारास आंबेगाव येथील गायमुख चौकातील गुरुदत्त वॉशिंग सेंटर इथं घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जावेद पठाण आणि फिर्यादी रऊफ उस्मान शेख, वयवर्ष 35, राहणार नऱ्हेगाव, पुणे, मूळ राहणार मुदखेड रोड, खाजानगर, भोकर हा जावेदचा नातेवाईक असून तो मोलमजुरी करता पुण्यात राहतो. जावेद पठाण याचे संदीप रंगराव बुरके, वयवर्ष 25, राहणार भोकर, जिल्हा नांदेड याच्या मोठ्या बहिणीसोबत अनैतिक संबंध होते. काही दिवसांपूर्वी जावेद पठाण हा आरतीला पळवून आणण्याच्या तयारीनं गावाकडे गेला. आरती पण जावेद सोबत पळायला तयारच होती. योग्य संधी साधून आरतीनं घर सोडलं. जावेद तर तयारच होता. दोघे पळून पुण्याला आले. तिकडे घरातून लेक गायब झाल्यानं आरतीचं कुटुंब परेशान होत. आरती आणि जावेदच्या लफड्याची अनेकांना माहिती होती. त्यामुळं गावात उलटसुलट चर्चा सुरू झाली. त्या चर्चा ऐकून आरतीचा भाऊ संदीप हा अस्वस्थ होत होता. जावेद हा संदीपचा खास मित्र होता. मित्रांना दगा करून आपल्या बहिणीला पळवलं या गोष्टीचा राग मनात धरून संदीपनं जावेदला अद्दल घडवायचं ठरवलं. तो एका मित्रासोबत पुण्याला आला. संदीप आणि जावेद खास मित्र होते. यामुळे जावेद कुठे काम करतो याची संदीपला अगोदरपासूनच माहिती होती. 22 डिसेंबर रोजी सायंकाळी तो मित्रासह आंबेगाव येथील गुरुदत्त वॉशिंग सेंटरजवळ पोहोचले. तिथं त्यानं माझ्या बहिणीला तू का पळवले असा जाब जावेदला विचारला. त्यातून त्यांची जोरदार हाणामारी सुरू झाली. यावेळी संदीप भुरके यानं त्याच्याकडील धारदार हत्यार काढून जावेदच्या शरीरावर जोरदार वार केले. या हल्ल्यात जावेद गंभीर जखमी झाला. आता जावेद वाचणार नाही अशी खात्री झाल्यावर संदीप व त्याचा मित्र घटनास्थळावरून पळून गेले. गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या जावेद पठाण याला त्याचा नातलग रऊफ शेख यांनी तातडीनं आंबेगाव येथील हॉस्पिटलमध्ये दाखल केले. पण जावेदची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्याला ससून रुग्णालयात हलवण्यात आले.
मात्र उपचार सुरू असतानाच जावेद पठाण याचा मृत्यू झाला. या प्रकरणी रऊफ उस्मान शेख यांना आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी संदीप रंगराव भुरके व त्याच्या मित्राविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. आंबेगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांनी माहिती दिली आहे की बहिणीच्या प्रेमसंबंधातून निर्माण झालेल्या वादातून हा खून झाला. आरोपींना अटक करण्यासाठी विशेष पोलीस पथके तयार करण्यात आली होती. हाती आलेल्या माहितीनुसार संदीप रंगराव भुरके आणि त्याचा मित्र ओमप्रकाश उर्फ दत्ता गणेश किरकणे या दोघांना नांदेड ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. विशेष सूचना, आरती हे नाव काल्पनिक आहे. पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.